नमस्कार मंडळी, मी कार्तिक सुजित शिंदे, देवधे लांजा
इथे चिखल नांगरणी स्पर्धा
येथे इथे या ठिकाणी आला आहे. तर सुजित शिंदे नाखरेकर यांच्या यूट्यूब माध्यमातून तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद. नमस्कार मंडळी, तुम्ही इथे पाहू शकता घाटी घोटी खिल्लारी जोडी तुम्ही पाहू शकता.
नमस्कार मंडळी, मी सुजित शिंदे नाखरेकर, मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. तर तुम्ही पाहू शकता सध्या कोकणामध्ये चिखल नांगरणी स्पर्धा चालू आहेत. तर सुजित शिंदे नाखरेकर या यूट्यूबच्या माध्यमातून तुम्ही पाहू शकता. तर मंडळी तुम्ही पाहू शकता किती मोठ्या उत्साहाने कोकणामध्ये चिखल नांगरणी स्पर्धेची बैलजोडी या कोकणामध्ये देवधे ते लांजा या ठिकाणी तुम्ही यूट्यूबच्या माध्यमातून पाहू शकता. नमस्कार मंडळी, तुम्ही पाहू शकता घाटी बैल किल्लारी जोडी मोठ्या उत्साहाने कोकणामध्ये आलेले आहेत. बघा कसे कसे मोठे मोठे बैल आहेत. वा छान, हे बघा. तर मंडळी तुम्ही पाहू शकता किती उत्साहाने आमच्या कोकणामध्ये रत्नागिरी जिल्हा लांजा या ठिकाणी देवधे या ठिकाणी चिखल नांगरणी स्पर्धा तुम्ही पाहू शकता यूट्यूबच्या माध्यमातून पाहू शकता चिखल नांगरणी स्पर्धा. बघा बैल आवरत नाही आहे, आता त्यांचा नंबर आहे,
काय चाललंय प्रेक्षकांचे? रेवलीवाले कोळेलीवाले काय करताय?
हे सर्व त्यांचे नंबर आहेत.
मैदान चालू आहे, कोणीतरी आपल्यातलाच एक आयोजक आहे, सहकार्य करायचं सोडून दांडकांच्या
तर मंडळी तुम्ही गावठी बैलांची शर्यती पाहू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. नमस्कार मंडळी, मी सुजित शिंदे नाखरेकर. तुम्ही
17व्या नंबरला पळालेली मिलिंद गांधी ही जोडी 3 नंबरची मानकरी. 2 नंबरची मानकरी 17 सेकंद 06 पॉईंट मध्ये पळालेली जोडी 8 नंबरला पळालेली जोडी अनिकेत धनावडे. आणि या मैदानाचा घाटी गटाचा 1 नंबरचा मानकरी 15 सेकंद 93 पॉईंट मध्ये पळालेली 12व्या नंबरला पळालेली जोडी दत्ताराम गुरव बोंडे, तालुका संगमेश्वर. सर्व विजेत्या जोडीच्या चालकांचा.
मालकांचं अभिनंदन. चला 12 नंबर गावठीतला सोडा. फोर व्हीलरची चावी हरवले, कोणाला सापडली असेल तर यांना आणून द्या. सोडा हो, 12 नंबर सोडा. जय संभा पडगाव अनिकेत गोपाळ. लाईनीत जोड्या उभ्या करा गावठीवाले, लाईन लावा लाईन. जसं नंबर लाईनीत येणार तसं सोडला जाणार. एका पाठोपाठ एक लाईन लावा. हा सोडा.
भविष्य असं देवदेकरांचं मैदान आणि या मैदानातला गावठीकरांतला सुंदर असा फेरा खाली पळतोय. कीर्ती महान असणारा गावठी गडाचा सुंदर असा सोहळा चालू झाला आणि या बैलगाडी शर्यत क्षेत्राला एक रंग आणि रूप आलं.
शांताराम हरेकर स्टेजवर.
तिथून डबल.
हा. कार्तिक
जाऊया हे झाल्यावर.
रामपूरकरांची गाडी.
कार्तिक मागे राहा.
आर्यन किती नंबर?
जाऊया.
थांबा, सोडू नका. किंजळे नाव आम्हाला भेटलेलं नाही. 80 नंबर कुठं आला? त्यांना नंबर नाही, गाव विचारा. ओ गाडी आले, तिचा नाव नंबर विचारा आधी, सोडू नका दीपक.
80 नंबर.
नाही दादा, 80ला मागे आधीच ती पन्हाळेवाले आहेत.
आर्यन किंजळे. मानस कोण? आर्यन किंजळे.
मानस कोंड मध्ये मध्ये येतात त्यामुळे. हा जाऊ दे, 72 नंबरची जोडी आहे ती, बाद आहे.
लक्षात घ्या.
8 नंबर. नाव काय?
बोलू का? अवधूत
ओ नाव काय नाव?
त्या तळेकरांच्या जोडीचं काय झालं, बाद झाली का?
अवधूत रामाने.
नाव विचारा तुम्ही.
कनकाडी.
कैलासवासी विमल गणपत गुरव काय? बरोबर.
8 नंबर कनकाडी.
हा हा सोडा त्यांना.
विनंती आहे, एक पिकअपचा नंबर आहे MA 08 AP. अजून एक गाडी आहे लक्षात घ्या, महिंद्राची झायलो MA 05 BL 3500. विनंती आहे, गाड्यांना अडचण होते, आपण गाड्या काढून घ्यायच्या आहेत. एक पिकअप आणि एक झायलो विनंती आहे. 39.
3139. पुढचा कोण आलाय त्याचं नाव आणि नंबर विचारा.
भैरी चंडिका.
नाव नंबर विचारा.
15 नंबर.
भैरी चंडिका प्रसन्न, बरोबर आहे. 15 सोडा. दादा खाली आहे ना हो, हाफ पॉईंट. सुंदर अशी जोडी पळते, शंभू आणि बच्चाची जोडी, ज्या जोडीनं गेल्या वर्षी मोर्डेच्या मैदानात पहिला नंबर घेतला होता, असा सुंदर साज पळतोय. राजू लाड शिरवलीकर जोडी पळतोय. चिपळूण तालुक्यात आलेली जोडी आहे.
1771.
17 1.
या मैदानातला 5 मुरडून सज्ज आहे. 4 नंबरला गाडी आहे बघा ती दत्तसाई कंस्ट्रक्शन. दत्तसाई कंस्ट्रक्शनची आदिष्टी कृपा गोवी प्रशांत बैराम जोरे गोवेकरांचा साज मैदानात आला. मशीनवर अडकवा.
सुटला, अखेर साज सुटला. जाई कंस्ट्रक्शन गोवेकरांचा साज पळतोय. सुंदर असं परतान झाला आणि भरतीच्या प्रवासाला लागला. असा हा गावठी गटातला एक सुंदर अशी गाडी पाहायला सज्ज झाली. पुढच्या बैलगाडी मालक आल्या, झुपून सज्ज राहा. पुढच्या बैलगाडी मालक.
हा नाव विचारा.
6 नंबर.
6 नंबर मागाशी पळून गेले.
हो, नाव काय?
आओ
तळेकर.
प्रणव तळेकर 3 नंबरला आहे. घ्या बोला सोडा. प्रणव तळेकर देवरुख.
सुटला. या मैदानातला प्रणव तळेकर देवरुखकरांचा साज पळतोय. या मैदानातला 3 पळतोय. श्री नवलाई देवी प्रसन्न देवदे गुर्रावाडी आयोजित भव्य आणि दिव्य असा चिखल नांगरणीचा जंगी सोहळा. कोण?
22.
नवलाई देवी प्रसन्न देवदे सन्मान्य प्रदीप गुराव गावकर यांच्या संयुक्त विद्यमान आयोजित केलेल्या मैदानातील गावठी गटातला 6 मुरडून सज्ज आणि 6 सुटतोय. पाडगावकरांचा घरचा साज आहे. ज्या पाडगावकरांचं नाव अखंड महाराष्ट्रात या नांगरणीत निघतं, कारण 3-4 जोड गावात आहे.
पंच तुमच्या जवळ गर्दी बरीच वाढली.
सुटला.
हे पाठीवा हे.
उंच कौशल्यपणा लागला. पाडगावकरांचा साज पळतोय. झाला परतान, लागला परतीच्या प्रवासाला. होणार का गुलालासाठी पात्र? काय करायचं? अतिशय सुंदर. जाऊ दे पळू.
गावठीची गण मिळणार नाही आता.
एकच.
हॅलो, हा 1 नंबरची गाडी आहे.
ठीक आहे, एक नंबर हा जो सोडा.
2 नंबर.
या मैदानातला गावठी गटातला 1 नंबरचा फेरा सुटला. सुंदर असा साज पळतोय. काळू बाळूचा सुंदर असा जोड आहे. सर्जा राजाचा शेतकरी वर्गाचा जुना खेळ आणि या कोकणच्या मातीतला वर्षानुवर्षाची परंपरा अतिशय सुंदर लढत देतोय, परंतु काळ्याने साथ दिली नाही.
23 40 41.
तरी
नंबर विचार आधी. हा 1 नंबरची गावठी जोडी आली घ्या. घाटी बैलांचे चालक मालक जोड्या अजिबात आणू नका. पंच पंच एकही घाटी जोडी सोडायची नाही.
अभिनंदन आहे,
मैदान लाग झालं.
अभिनंदन आहे. आपण या ठिकाणी वेळेत गावठी गटातला पहिला 1 नंबरचा साज मैदानात आणला. पुढचे जुपून सज्ज राहायचं आहे.
महाकाली प्रसन्न गोळवली आली का? हा घ्या.
2 नंबरची जोडी 1 नंबरला आले, घ्या. नाही नाही, आता एकही घाटी जोडी घ्यायची ना अजिबात. आयोजक डिक्लेअर केलेला आहे, कोणाला पण घेऊ नका अजिबात. नाही नाही, ती जोडी कॅन्सल हो, मैदान संपलंय, आयोजकांनी डिक्लेअर केलंय, वेळ संपली. ते त्यांना विचारा, आयोजकांना विचारा, आयोजकांना विचारा. तो जोडी गावठी जोडी सोडा, चला पटकन सोडा लवकर. महाकाली प्रसन्न गोळवली, शिट्टी वाजली, जोडी सुटली.
सुटला सुंदर असा साल गावठी गटातला पळतोय. छोटा पॅकेट बडा धमाका. अतिशय सुंदर असा तिथंच पॉवर स्टेअरिंग टाकला, तिथंच मोंडा टाकला आणि सुंदर अशी गाडी परतीच्या प्रवासाला लागली. जीता वही सिकंदर, कोण कुणाला कमी नाही कधी समजायचं नाही. चिखलातला खेळ अतिशय सुंदर.
वेळ सांगा, वेळ सांगा.
1994.